ओम शांती. रक्षाबंधनाच्या आपल्या सर्व बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. रक्षाबंधन हे सण पारंपरिक, धार्मिक आणि आध्यात्मिक भावनांची सांगड घेऊन येणारा हा सुंदर सण आहे, ज्यामध्ये सात्विक स्नेह आणि समर्पण या भावनांचं प्रगटीकरण होत असतं. पारंपरिक रीतीने बहीण भावाच्या आरोग्यासाठी आणि त्याचबरोबर दीर्घायुष्यासाठी विशेष ईश्वरचरणी प्रार्थना करत असते आणि आध्यात्मिकरित्या हा सण खऱ्या अर्थाने आत्मा आणि परमात्म्यामध्ये समर्पण भावना जागृत करून आत्मरक्षा अनुभव करण्यासाठी आणि परमात्म रक्षण प्राप्त करण्यासाठी विशेष ईश्वरीय संबंध जोडण्याचा हा एक संकेत आहे. खऱ्या अर्थाने रक्षाबंधन हे पवित्र प्रेम आणि पवित्रतेचा प्रतीक असा पर्व आहे. तर हा सण समर्पण आणि संबंध दृढ करणारा एक विशेष श्रद्धा जपणारा सण आहे. तर त्याचबरोबर रक्षाबंधन हे सण संकल्प किंवा व्रतधारी होणं, वचनबद्ध होण्याचा प्रतीक आहे. तर त्याचबरोबर हा सण विशेषतः स्वतःमध्ये एक अलौकिक जागरण आणण्याचं प्रतीक आहे. सेवा भावनेचा हा पर्व आहे. तर खऱ्या अर्थाने बहीण ज्यावेळेस भावाला हे रक्षा धागा, हे रक्षासूत्र बांधत असते, तर या कलिकालातील प्रत्येक भगिनींना आजच्या या दिवशी विशेष आम्ही ब्रह्माकुमारी भगिनी हे संदेश देऊ इच्छितो की प्रत्येक भगिनी ज्यावेळेस आपल्या भावाला हे रक्षासूत्र बांधत असे, त्यावेळेस भावाकडून दुसरी कोणतीही अपेक्षा न करता एक उदात्त भावनेची जागृतीकरण किंवा प्रगटीकरण स्वतःच्या अंतर्मनात करून आपल्या भावाला सुचवावं. ते म्हणजे की भावाला हेच सांगावं की हे भाऊराया, माझ्या संकटकाळात तूच माझ्यासोबत असशील आणि तू माझी रक्षा करशील असं नसून माझ्या संकटकाळात माझ्या जवळपास जे कोणी असतील तेच माझी रक्षा करतील, परंतु रक्षेची भावना घेऊन हे जे रक्षासूत्र आज मी तुझ्या मनगटावर बांधत आहे, तर समाजामध्ये ज्याही वेळेस तुझ्या जवळपास, तुझ्या आसपास कोणत्याही स्त्रीवर, कुठल्याही महिलेवर कुठलं संकट आलेलं जर तुझ्या नजरेत आलं, तर त्यावेळेस त्या महिलेमध्ये, त्या स्त्रीमध्ये तुझ्या बहिणीचा चेहरा पाहून तिच्या संकटासाठी तू धावून जा. तेव्हाच खऱ्या अर्थाने माझं हे रक्षासूत्र बांधणं सार्थक होईल.
आणि या संकल्प सोबतच भावाने सुद्धा आपल्या बहिणीला हे आश्वासन द्यावं किंवा हे विश्वास देणं हेच खऱ्या अर्थाने ओवाळणी देणं ठरेल. आणि ती ओवाळणी म्हणजे हा विश्वास बहिणीला द्यावं की माझ्यासमोर कुठल्याही स्त्रीवर ज्यावेळेस संकट येईल त्यावेळेस मी सुद्धा एक साधारण व्यक्ती, साधारण माणूस म्हणून नाही, परंतु माझ्यामधील देवत्व जागृत करून संकटमोचन हनुमान बनून किंवा विघ्नहर्ता श्री गणेश बनून मी त्या स्त्रीमध्ये माझ्या बहिणीचं स्वरूप पाहून नक्की त्या बहिणीची रक्षा करण्यासाठी माझ्याकडून शक्य असेल ते कार्य मी नक्की करीन, हे एक आश्वासनच ओवाळणी म्हणून बहिणीला द्यावं. तेव्हा खऱ्या अर्थाने हा सण पवित्रतेचा प्रतीक आहे किंवा सेवेचा हा पर्व आहे किंवा आशीर्वाद गोळा करण्याचा हा पर्व आहे, ही भावना खऱ्या अर्थाने जागृत होऊ शकेल. दुसरी गोष्ट, हा सण समर्पण आणि सात्विक स्नेहाचं प्रतीक आहे. ज्या पद्धतीने आपण बऱ्याचदा ही गोष्ट ऐकण्यात आलेली आहे, पाहण्यात आलेली आहे की द्रौपदी आणि श्रीकृष्णामधील एक सुंदर नातं, ज्यावेळेस श्रीकृष्णाचं बोट कापलं गेलेलं होतं त्यावेळेस द्रौपदीने आपलं रेशमी वस्त्र फाडून श्रीकृष्णाच्या हातावर बांधलं होतं आणि त्याचं रिटर्न म्हणून ज्यावेळेस द्रौपदीचं चीरहरण होत होतं त्यावेळेस श्रीकृष्णाने संपूर्णरित्या तिला रक्षण प्राप्त करून दिलं, तिच्या रक्षणासाठी सिद्ध झाला. खऱ्या अर्थाने याला फक्त एक नातं म्हणण्याच्याही पलीकडची भावना म्हणजे समर्पण, एक भक्ती भावना किंवा श्रद्धा भावना म्हणता येईल. या नात्यामध्ये एक अगाध श्रद्धा, अनंत समर्पण दिसून येतं आणि जिथे सात्विक स्नेह, समर्पण आहे ईश्वराप्रती, त्या ठिकाणी स्वतः ईश्वर रक्षणासाठी प्रतिबद्ध होतो. त्याच्यामुळंच रक्षाबंधन हे समर्पणचं प्रतीक आहे. तर त्याचबरोबर संकल्प किंवा वचनबद्ध होण्याची प्रेरणा देणारा हे पर्व आहे. याचा अर्थ असा की प्रत्येक व्यक्तीने ज्यावेळेस हे रक्षा धागा, हे रक्षासूत्र स्वतःच्या मनगटावर बांधून घेत आहे त्यावेळेस स्वतःमध्ये हे एक वचन किंवा संकल्प घेण्याचं एक यादगार पर्व आहे. आणि ते म्हणजे की विकारांपासून, वासनेंपासून आणि व्यसनांपासून स्वतःला मी मुक्त करील, हे एक वचन किंवा ही एक प्रतिज्ञा स्वतःमध्ये घेण्याचे एक पर्व हा सण आहे. तर त्याचबरोबर जागरणचा पर्व आहे. कुठल्या गोष्टींपासून जागृती आवश्यक आहे, ती म्हणजे कुसंग.
वाईट संग, नकारात्मक गोष्टी, अनेकानेक अशा वाईट वातावरणापासून स्वतःला जागृत ठेवणं याची आवश्यकता आहे आणि या सर्व गोष्टींची स्मृती देणारा हा पर्व आहे. अशा सुंदर गोष्टींची सांगड घालून आणि अनेक सुंदर प्रेरणेंनी भरणारा हा सण आणि जर अशा आध्यात्मिक पारंपरिक भावनेंची स्मृती ठेवून त्या स्मृतिगंधांनी स्वतःला दळवून जर हा सण साजरा केला तर खऱ्या अर्थाने या सृष्टीवर आज जे अनेक अनेक कुकृत्य घडत आहेत, दुराचारी कर्तव्य होत आहेत, दुःशासनसारखी वृत्ती जागृत होत आहे, आजचा नर नराधम बनत आहे आणि जर ही सात्विकता, हे समर्पण, हे जागरण आणि त्याचबरोबर ह्या शुद्ध संकल्प किंवा वचनांनी प्रत्येक पुरुष स्वतःला जर भरून घेतलं किंवा जागृती आणून घेतली तर आपोआपच कुठेतरी दुःशासन किंवा दुराचाराची वृत्ती संपून श्रीकृष्ण स्वरूपाची भावना जागृत होईल आणि खऱ्या अर्थाने या सृष्टीवर या कलिकालाचा नाश होऊन प्रत्येक स्त्री, प्रत्येक व्यक्ती आज या सृष्टीवर सुरक्षित अनुभव करू शकेल आणि सुरक्षिततेचा एक आनंद अनुभव करू शकेल. पण त्याचबरोबर विशेष सांगावंसं वाटतं की रक्षेची आवश्यकता यावेळेस का खरंच फक्त स्त्रियांनाच आहे? प्रत्येक व्यक्तीलाच रक्षणाची आवश्यकता आहे. Raksha Bandhan आत्मरक्षेसाठी प्रेरित करत आहे आणि आत्मरक्षा प्रत्येक व्यक्तीलाच कुठून प्राप्त होईल? तर ईश्वरासाठी म्हटलं जातं की तो परम रक्षक आहे. परम रक्षक परमात्म्याची रक्षा प्रत्येकाला सदा सर्वदा प्राप्त होऊ शकते, किंतु फक्त आवश्यकता आहे त्या ईश्वराशी एक सुंदर नातं जोडण्याची, त्याच्यासमोर आपले एक संपूर्ण समर्पण आणि विश्वास, श्रद्धा, भावना जोडण्याची. आणि ज्यावेळेस अशा प्रकारचं एक सुंदर नातं जोडतं त्यावेळेस द्रौपदीसाठी धावून आलेला श्रीकृष्ण तर परमरक्षक परमात्मा का आपल्यासाठी धावून नाही येणार? कुठेही कुठल्याही ठिकाणी फक्त अंतर्मनापासून त्या ईश्वराला हाक मारायची आवश्यकता आहे. त्यावेळेस कुठला व्यक्ती तुमच्या जवळ क्षणार्धात पोचू शकणार नाही, किंतु परमात्मी रक्षा तुम्हाला सहजच प्रोटेक्ट करू शकेल. रक्षाबंधनाच्या या दिवसांमध्ये प्रत्येक बहीण आपल्या भावाला अनंत भावना आपल्या मनामध्ये ठेवून त्या भावाला ओवाळणी करत असते.
आणि ओवाळणीमध्ये जे विधी असते की सर्वप्रथम बहीण भावाला त्याच्या मस्तकी तिलक लावते, चंदनाचा तिलक लावून त्यावर अक्षदा लावत असते. आणि चंदनाचा तिलक ज्यावेळेस मस्तकी या ठिकाणी लावते तर खऱ्या अर्थाने आत्म्याचं निवासस्थान या दोन भुवयांच्या मध्ये आहे आणि ही आत्मा अविनाशी आहे, पवित्र आहे, शुद्ध आहे. आत्मस्मृती आपल्यामध्ये शीतलता जागृत करते. आणि त्याचबरोबर अक्षदा या तिलकवर लावण्याची प्रथा यासाठी आहे की अक्षदा, ज्याला अक्षत त्याचा मूळ शब्द आहे, अक्षत याचा अर्थ आहे अविनाशी. तर मस्तकामध्ये विराजमान जी आत्मा आहे ही अविनाशी आहे. आणि ज्यावेळेस याची स्मृती जागृत होते, आत्मस्मृतीची जागृती होते, त्यावेळेस ही आत्मा आपल्या इंद्रियांवर जीत प्राप्त करते, इंद्रिय जीत बनते. आणि म्हणून या रक्षाबंधनाच्या सणासोबत एक सुंदर कथा जोडलेली आहे, ती म्हणजे देवी इंद्रायणीने इंद्रदेवाला हे रक्षा धागा बांधलं होतं. का? कारण त्यांच्या जीवनामध्ये जे राज्यभाग्य त्यांनी सगळं संपवून टाकलं होतं वासनांच्या आहारी जाऊन. आणि या रक्षा धागेच्या स्मृतीने, पवित्रतेच्या वचनाने पुन्हा इंद्रिय जीत बनून इंद्रदेवाने इंद्र आसन पुन्हा प्राप्त केलं. आणि खऱ्या अर्थाने याचा भावार्थ हेच आहे की आज आपण सुद्धा परमरक्षक परमात्म्याकडून हे परमात्म शक्तींनी अभिमंत्रित आणि आत्मिक स्नेहाने सिंचित असं हे एक रक्षा धागा ज्यावेळेस आध्यात्मिक रीतीने आपण बांधून घेतो त्यावेळेस आपण खरोखर या आत्मस्मृतीने स्वतःच्या इंद्रियांवर एक संयम अनुभवतो, अर्थात इंद्रिय जीत बनतो. आणि आपण स्वतःच्या या आत्मस्थितीमध्ये स्थित होणं म्हणजेच इंद्र आसन पुन्हा मिळवणं असंच आहे. त्यानंतर बहीण भावाच्या या मनगटावर राखी बांधते. राखी हातावरच बांधली जाते. त्याचं कारण असं की या हाताने आपण कर्म करत असतो. प्रत्येक कर्म हे पुण्यकर्म करत राहिलं तर खऱ्या अर्थाने जशी परमात्मा रक्षा कधीही तुम्हाला कोणत्याही क्षणी सुरक्षिततेचा अनुभव करून देऊ शकते, त्याचप्रमाणे तुमच्या हाताने झालेले हे पुण्यकर्म, संचित पुण्यसुद्धा तुमची रक्षा करत असते. त्याच्यामुळं या पर्वाला पुण्यप्रदायक पर्व असंही म्हटलं जातं. म्हणजेच ईश्वरीय शक्तीने अभिमंत्रित हा रक्षा धागा ज्यावेळेस आपण आपल्या हातावर बांधून घेतो त्यावेळेस एक प्रकारे आपण प्रतिबद्ध होऊन जातो की आपण या हाताने नेहमी प्रत्येकाच्या कल्याणासाठी, प्रत्येकाच्या भलाईसाठीच कर्म करत राहावं, सुखदायी कर्म करत राहावं.
आणि त्यानंतर बहीण भावाचं तोंड गोड करत असते. म्हणजेच ज्यावेळेस ईश्वरीय शक्ती तुमच्या सोबत कार्यरत आहे त्यावेळेस खऱ्या अर्थाने तुमचं जीवन आनंदमय होत असतं, म्हणजेच जीवन गोड अनुभवत असतं. आणि ज्याला जीवन गोड अनुभवतो खऱ्या अर्थाने तोच जीवन जगायलाही शिकतो. आणि मग बहीण भावाला ओवाळत असते. खरं पाहता ओवाळणं हे ईश्वराला असतं, परंतु ज्यावेळेस हे रक्षा धागा बांधून बहीण भावाला ओवाळत असते त्याचा अर्थ असा असतो की बहीण भावाला या क्षणी ईश्वराच्या दर्जेमध्ये पाहत आहे, त्या ईश्वरीय स्वरूपात बघत आहे की ज्याही वेळी समाजात असं कुठलं संकट काळ येईल किंवा कुठेतरी अत्याचार आणि दुराचार स्वरूपाचं कर्म दिसत असेल त्यावेळेस माझा भाऊ ईश्वर स्वरूपात तिथे प्रगट होऊन तिथे एक कल्याण रूप कार्य करेल, कल्याण मूर्ती बनू शकेल. आणि या भावनेने बहीण भावाला ओवाळत असते. कारण आजवर आपण प्रत्येक रोज किंवा प्रत्येक दिवस ईश्वरालाच तर ओवाळत असतो, ईश्वराचीच तर आरती करत असतो. मग रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण भावाला ओवाळते, भावाची आरती काढते, म्हणजे नक्कीच ईश्वराच्या स्वरूपात त्या ठिकाणी बहीण भावाला बघत असते. तर ही ओवाळणी साधारण नाहीये, सहजरित्या घेण्यासारखी नाहीये. ज्यावेळेस बहीण भावाची आरती काढती म्हणजेच भावाने सुद्धा स्वतःला त्या स्वरूपात जागृत करावं आणि जगाला आपल्या ईश्वरीय स्वरूपाचं किंवा ईश्वरीय अमृतपुत्राचं एक दिव्य साक्षात्कार घडवून देण्यासारखं दिव्य कर्तव्य करत राहावं. आणि हे कर्तव्य करणंच म्हणजेच बहिणीला खऱ्या अर्थाने तिच्या भावनांची ओवाळणी देणं आहे. मी आशा करते आपण सर्व भावांनी आणि बहिणींनी सुद्धा जर स्वतःच्या अंतर्मनामध्ये अशा प्रकारच्या या दिव्य, अलौकिक आणि सुंदर भावनांनी स्वतःच्या मनाला सजवून जर अशा पद्धतीने अलौकिक रीतीने हे रक्षाबंधन साजरा केला तर खरोखर ईश्वराला सुद्धा आपल्या या सृष्टीवरील पुत्रांवर अमृतपुत्राची भासना येऊन खऱ्या अर्थाने ईश्वर सुद्धा तुमच्यावर त्याच्या आशीर्वादांची अमृत वर्षा करेल आणि जगाला सुद्धा तुमच्याकडून ईश्वरीय पुत्राच्या स्वरूपाचा एक दिव्य साक्षात्कार घडेल. आणि खऱ्या अर्थाने रक्षाबंधनाची दिव्यता आणि रक्षाबंधनामधील अलौकिकतेचं एक दिव्य दर्शन समाजाला घडू शकेल. चला तर आपण सगळेजण मिळूनच ब्रह्माकुमारी सेंटरमध्ये ज्या अलौकिक विधीने आणि ज्या आत्मिक भावनेने प्रत्येकाच्या आत्मरक्षणाची स्मृती ठेवून जे रक्षाबंधन साजरा केला जातो, तर तुम्हा सर्वांनाच जवळच्या ब्रह्माकुमारी सेवा केंद्रावर विशेष आमंत्रण आहे आणि या अलौकिक रक्षाबंधनाचा अनुभव करू, सात्विक स्नेह आणि समर्पणाची भावना जागृत करू. परमरक्षक परमात्म्याला आपल्या रक्षणार्थ कटिबद्ध करून घ्या आणि नेहमीच स्वतःला सुरक्षित अनुभव करा. ओम शांती.